रस्त्यावरचे खड्डे, त्यामुळं होणारं ट्रॅफिक जॅम आणि होणारे अपघात हे चित्र राज्यात अनेक ठिकाणी पाहायला मिळतं. भीषण अपघाताचे व्हिडिओ, त्यात गेलेले अनेकांचे जीव या गोष्टी मन सुन्न करणाऱ्या आहेत. पण रस्त्यावरचे खड्डे आणि त्यामुळे झालेल्या ट्रॅफिकमध्ये अडकून एका 49 वर्षीय महिलेचा रस्त्यातच जीव गेल्याची दुर्दैवी घटना मुंबईजवळच्या पालघरमध्ये घडली आहे. एका अपघातात ही महिला गंभीररित्या जखमी झाली. तिच्यावर उपचार करण्यासाठी पालघरमध्ये पुरेशी आरोग्य सुविधा नसल्यामुळं स्थानिक डॉक्टरांनी तिला मुंबईतल्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्याचा सल्ला दिला. मुंबईत जाण्यासाठी 2.5 ते 3 तास लागत असल्यामुळं या महिलेच्या वेदना कमी करण्यासाठी तिला तात्पुरतं औषध दिलं गेलं होतं. पण पालघरवरून तिला मुंबईत घेऊन जात असताना हायवेवर ट्रॅफिक जॅममुळं ॲम्ब्युलन्स वेळेत पोहोचू शकली नाही. परिणामी वेळेत उपचार न मिळाल्यामुळं ॲम्ब्युलन्समध्येच या महिलेचा मृत्यू झाल्याची माहिती आता समोर आली आहे. हायवेवरच्या वाढत्या ट्रॅफिक जॅममुळंच आपल्या पत्नीचा जीव गेला. जर आम्ही अर्धा तास आधी हॉस्पिटलमध्ये पोहोचलो असतो तर आज माझी बायको जिवंत असती, अशी प्रतिक्रिया या महिलेच्या पतीकडून देण्यात आली आहे. ही घटना नेमकी आहे काय, ट्रॅफिक जॅममुळं या महिलेचा मृत्यू कसा झाला, त्याचीच माहिती जाणून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. Palghar इथं राहणाऱ्या 49 वर्षीय Chhaya Purav बुधवार 30 जुलैला त्या आपल्या घराजवळ उभ्या असताना जोराच्या वाऱ्यामुळं त्यांच्या अंगावर झाडाची मोठी फांदी पडली. या अपघातामुळं छाया यांच्या खांदे, डोकं, बरगड्या आणि मणक्याला जबर दुखापत झाली. त्यामुळं छाया या वेदनेनं विव्हळत होत्या. त्यामुळं त्यांचे पती Kaushik Purav यांनी त्यांना तातडीनं पालघरच्या एका हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. पण छाया यांच्या मणक्याला आणि डोक्याला मार लागल्यामुळं त्यांच्यावर ट्रॉमा सेंटरमध्ये उपचार घेणं गरजेचं होतं. पण पालघर जिल्ह्यात ट्रॉमा सेंटर उपलब्ध नसल्यामुळं तिथल्या डॉक्टरांनी छाया यांना तातडीनं मुंबईला घेऊन जाण्याचा सल्ला दिला. तेव्हा Kaushik Purav यांनी मुंबईतल्या हिंदुजा हॉस्पिटलमध्ये असलेल्या आपल्या काही मित्रांना फोन केला आणि छाया यांना हिंदुजामध्ये उपचारांसाठी घेऊन जायचं ठरलं. कौशिक यांनी मॅपवर पालघरपासून हिंदुजा हॉस्पिटलला जाण्यासाठी किती वेळ लागतो हे चेक केलं. तेव्हा त्यांना हे 100 किलोमीटरचं अंतर पार करण्यासाठी 2 तास 50 मिनिटांचा वेळ दाखवण्यात आला. पण छाया यांना असह्य वेदना होत असल्यामुळं त्या अवस्थेत त्यांना एवढ्या लांब नेणं शक्य नव्हतं. तेव्हा पालघरच्या डॉक्टरांनी वेदना कमी करण्यासाठी छाया यांना पेनकिलर दिल्या. या पेनकिलरचा प्रभाव पुढचे 3 ते 4 तास राहील असं डॉक्टरांनी कौशिक यांना सांगितलं. त्यामुळं तेवढ्या वेळात आपण हिंदुजाला पोहोचू या विचारानं कौशिक आणि छाया यांचे भाऊ त्यांना घेऊन निघाले. 30 जुलैला दुपारी 3 वाजता छाया यांना घेऊन ॲम्ब्युलन्स निघाली. नॅशनल हायवे 48 वरून ॲम्ब्युलन्स वेगानं जात होती. छाया यांना पेनकिलरमधून दिलेली भूल फक्त 3 तास काम करणार होती. भूल उतरल्यानंतर त्यांना पुन्हा वेदना सुरू होणार होत्या. त्यामुळं ॲम्ब्युलन्सचा ड्रायव्हरसुद्धा त्यांना वेळेच्या आत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करत होता. पण मनोरपर्यंत ॲम्ब्युलन्स आल्यानंतर पुढं नॅशनल हायवे 48वर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. त्यामुळं मोठी वाहतूक कोंडी झाली होती. या वाहतूक कोंडीतून ॲम्ब्युलन्सला जाण्यासाठी सुद्धा रस्ता मिळत नव्हता.
याबाबत छाया यांचे पती कौशिक यांनी दिलेल्या माहितीनुसार मनोरपासून पुढे विरारपर्यंत आम्ही 50 मिनिटात पोहोचणं अपेक्षित होतं, पण वाहतूक कोंडीमुळं आम्हाला विरारला पोहोचायलाच 3 तास लागले. त्यात रस्त्यात इतके खड्डे होते की त्यामुळं बसणाऱ्या झटक्यांनी छाया यांच्या वेदना आणखी वाढत होत्या. दरम्यान छाया यांना देण्यात आलेल्या पेनकिलरचा इफेक्टही हळूहळू कमी व्हायला लागला होता. त्यामुळं त्यांना पुन्हा एकदा प्रचंड वेदना सुरू झाल्या. विरारहून पुढं जात असताना या वेदना असह्य झाल्यामुळं छाया मोठमोठ्यानं ओरडू लागल्या. त्या किंचाळत होत्या. त्यांची अवस्था इतकी बिकट होत गेली की त्या अक्षरशः विव्हळत आपल्या पतीला मारत होत्या, चावत होत्या. मला काहीही करून लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये न्या, मला आता वेदना सहन होत नाही, असं त्या आपले पती आणि भावाला ओरडून ओरडून सांगत होत्या. त्यांच्या भावानं माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार मनोरच्या पुढं हायवेचा रस्ता इतका खराब होता की खड्ड्यांमध्ये अक्षरशः ॲम्ब्युलन्सला मोठमोठे धक्के बसत होते. माझ्या बहिणीला गंभीर दुखापत झाली होती. तिच्या हाडांमध्ये तीव्र वेदना होत होत्या. त्यामुळं माझी बहीण तडफडत होती. ती मला माझे पाय दाब असं सारखं सांगत होती, असं छाया यांच्या भावानं सांगितलंय. आता सामान्यतः ॲम्ब्युलन्सला रस्त्यावरच्या वाहनांकडून पटापट रस्ता मोकळा करून दिला जातो, पण हायवेवर तिन्ही लेनमधून ट्रक चालत होते. लेनची शिस्त पाळली जात नव्हती. रस्त्यावर गाड्यांच्या इतक्या रांगा लागल्या होत्या की ज्यामुळे ॲम्ब्युलन्सला रस्ता देण्यासाठी गाड्या जागच्या हलूही शकत नव्हत्या. इतकंच नाही तर दुसऱ्या बाजूला सुद्धा मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी झाली होती. त्यामुळं ॲम्ब्युलन्सला तिथूनही रस्ता मिळत नव्हता. काही ठिकाणी ट्रॅफिक पोलिसांनी सुद्धा ॲम्ब्युलन्सला रस्ता करून देण्यासाठी प्रयत्न केले, पण गाड्यांच्या रांगाच इतक्या होत्या की ट्रॅफिक हवालदार सुद्धा त्यापुढे हतबल होते, असं छाया यांचे पती आणि भावानं सांगितलं. दरम्यान कसंबसं करत छाया यांना मीरा रोडपर्यंत आणण्यात आलं. पालघरपासून 70 किलोमीटरचा हा प्रवास करायला ॲम्ब्युलन्सला तब्बल 4 तास लागले. एरवी हेच अंतर 1.5 ते 2 तासात कापलं जातं. मीरा रोडपर्यंत पोहोचल्यावर छाया यांची प्रकृती आणखीनच बिघडली. त्यांची हालचाल आणि आरडाओरड हळूहळू कमी व्हायला लागली. त्यामुळं अजून 30 किलोमीटर पुढं हिंदुजा हॉस्पिटलमध्ये त्यांना घेऊन जाणं शक्य नव्हतं. त्यामुळंच त्यांना मीरा रोड इथल्याच ऑर्बिट हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. पण तोपर्यंत उशीर झाला होता. तिथल्या डॉक्टरांनी छाया यांना मृत घोषित केलं. छाया यांना लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये पोहोचवून त्यांच्यावर तातडीनं उपचार करण्यासाठी त्यांचे पती कौशिक, भाऊ आणि ॲम्ब्युलन्स ड्रायव्हरची चाललेली धडपड अपयशी ठरली. वाहतूक कोंडीनं छाया यांचा बळी घेतला. याबद्दल कौशिक यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलं की फक्त अर्धा तास आधी आम्ही हॉस्पिटलमध्ये पोहोचलो असतो तर आज छायाचे प्राण वाचले असते. मी तिला 4 तास ॲम्ब्युलन्समध्ये विव्हळताना पाहिलं. माझ्या पत्नीला असं वेदनेनं तडफडताना पाहणं माझ्यासाठी सुद्धा खूप वेदनादायी होतं. तिला वाचवण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न केले, पण वाहतूक कोंडीनं माझ्या पत्नीचा जीव घेतला, असं Kaushik Purav यांनी सांगितलंय. दरम्यान या घटनेनंतर आता 2 सवाल उपस्थित केले जात आहेत. पहिला म्हणजे वाढत्या वाहतूक कोंडीवर मार्ग काढण्यासाठी सरकार नक्की काय करतंय?
कौशिक यांनी सांगितल्यानुसार याआधी हायवेचा रस्ता हा डांबरी होता, त्यावेळी त्यावर एकही खड्डा नव्हता. पण आता कॉन्क्रीटच्या रोडमुळं खड्ड्यांची संख्या वाढली आहे, त्यामुळंच मोठी वाहतूक कोंडी झाली होती. आता नॅशनल हायवे 48 वरून मुंबई, नाशिक, ठाणे इथं जाणाऱ्या गाड्यांची संख्या नेहमीच जास्त असते. इथून ठाण्याला जाणाऱ्या प्रवाशांना तर घोडबंदर रोडवरच्या ट्रॅफिक जाममुळं रोजच मोठा त्रास सहन करावा लागतो. गेली अनेक वर्ष या वाहतूक कोंडीवर कोणताही तोडगा निघालेला नाही. त्यामुळंच हायवेवरचं ट्रॅफिक कमी करण्यासाठी सरकारनं ठोस पावलं उचलणं गरजेचं आहे असं आता बोललं जात आहे. यासोबतच छाया यांच्या मृत्यूबाबत आरोग्य विभागालाही प्रश्न विचारले जात आहेत. पालघर एक स्वतंत्र जिल्हा झालेला असताना, जिल्ह्याची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत असताना इथं ट्रॉमा सेंटरसारख्या अद्ययावत सुविधा असलेलं हॉस्पिटल का नाही? जर हे ट्रॉमा सेंटर असतं तर छाया यांना तिथंच उपचार मिळून त्यांचे प्राण वाचवणं शक्य झालं असतं, अशीही चर्चा आता होते. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? 49 वर्षांच्या छाया पुरव यांच्या मृत्यूला नक्की जबाबदार कोण? ह्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.